प्युअर honey trap आहे, तर तो honey trap कसा रचला जातो आणि त्याचा म्हणजे डिमांड्स काय केल्या जातात किंवा त्याच्यातनं त्यांना नेमकं काय पाहिजे?
की 70 लोकांना 72 लोकांना फसवणं हा खूप तसा माझ्या सर्व्हिसेसमध्ये असेल किंवा मी रिटायरमेंट झाल्यानंतरचा पहिला एवढा मोठा आकडा असेल की जेवढ्या त्या ठिकाणी VIP treatment असायची. बार कुठल्याही बारमध्ये गेलं तरी, का तर पोलीस अधिकारी आहे, क्राईमचा असेल तर अजून जास्त त्याला त्या ठिकाणी प्रतिष्ठा मिळत होती. त्यातून काही महिलांचे मुलींचे त्या अधिकाऱ्यांबरोबर संबंध आले आणि त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये ती बार डान्सर रिबेरो साहेबांकडे गेली आणि रिबेरो साहेबांकडे जाऊन मग त्यांनी सांगितलं आम्हाला असा अधिकाऱ्यांनी फसवलेलं आहे, आमचा गुन्हा दाखल करायचा. असं करून कित्येक अधिकाऱ्यांना, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना अशा बार डान्सरबरोबर त्या काळामध्ये लग्न करावं लागले. सामाजिक सुरक्षा विभागाला असताना एक पुण्यातली खूप प्रसिद्ध महिलेने माझ्या विरुद्ध असा प्रयत्न केलेला होता.
तुमच्या विरुद्ध, तुमच्या दृष्टीनं राजकारण्यांना कशा पद्धतीनं याच्यामध्ये अडकवलं जातं?
माझ्या विरुद्ध. चांगली महिला, तिला ब्लॅकमेल करणारा मुलगा होता आणि त्या मुलाने कमीत कमी 6 कोटी रुपये तिच्याकडनं काढलेले होते.
बरं.
म्हणजे असा प्रकार सुद्धा होतो की मुलं सुद्धा की एखाद्या चांगल्या महिलेला त्या ठिकाणी फसवून त्या ठिकाणी करतात. महसूलमध्ये असतील किंवा पोलीसमध्ये सुद्धा ही टेंडन्सी खूप वाढत चाललेली आहे की कुठले तरी माझा जो एखादा अधिकारी कोणतरी असेल त्याचं माझं जमत नाही तर मी त्याला संपवायच्या मागं लागतो आणि संपवताना मग आज जे आपण नीतिमत्ता पूर्वी जी म्हणतो ती नीतिमत्ता सगळीकडेच राहिलेली नाही, राजकारणात सुद्धा राहिलेली नाही आहे.
बरोबर.
कुणी कुठल्या स्तरावरती जाऊ
तर अधिकाऱ्यांचं ज्यावेळेला ट्रेनिंग सुरू असतं, मोस्टली जे IAS म्हणा किंवा IPS म्हणा किंवा पोलीस दलामध्ये जे महसूलमधले अधिकारी त्यांचं ज्यावेळेस ट्रेनिंग असतं तर त्यावेळेला याच्याबाबत काय नेमकं शिकवलं जातं?
बरोबर.
गेल्या 2 दिवसांपासून राज्यात सध्या honey trap या विषयावरती चर्चा आहे. honey trap हा विषय भारताला, महाराष्ट्राला तसा काही नवीन नाही आहे. इतिहासामध्ये देखील याचे अनेक दाखले मिळतात. प्राचीन काळामध्ये देखील, पौराणिक कथांमध्ये देखील अनेक दाखले मिळतात. उदाहरण सांगायचं झालं तर देवांचा राजा इंद्र हा ऋषीमुनींची तपश्चर्या करण्यासाठी अप्सरांना पाठवायचा, त्याकडं सुद्धा आता honey trap म्हणूनच पाहिलं जात आहे. त्याशिवाय महान असे चाणक्य यांनी देखील आपल्या नीतीमध्ये विषकन्यांचा वापर करण्याबाबत आणि जे शत्रू राष्ट्र आहेत त्यांना उद्ध्वस्त करण्याबाबत अनेक उपाय सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये विषकन्यांचा वापर कसावा हा देखील एक महत्त्वाचा पार्ट आहे. हल्लीच्या काळामध्ये देखील हनी ट्रॅपच्या बाबतची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळत आहेत. DRDOचे प्रदीप कुरुलकर यांच्याबाबत नुकताच घडलेला जो प्रसंग आहे त्याच्यावरून देखील हनी ट्रॅपची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. मात्र गेल्या 2 दिवसांपासनं राज्यातले जवळपास 72 अधिकारी व राजकारणी या हनी ट्रॅपचे शिकार झाले असल्याची सध्या चर्चा आहे. याची गुप्त पद्धतीनं पोलीस दलामार्फत तपास देखील सुरू आहे. मात्र हा honey trap नेमका काय आहे आणि हनी ट्रॅपची रचना कशी केली जाते, उद्दिष्ट काय असतात, याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत निवृत्त पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे सर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात याबाबतची माहिती. सर, तुमच्यापर्यंत हे जे आत्ता सुरू आहे ते प्रकरण पोहोचलं असेल, नेमकं काय तुमचं आकलन काय?
खरं तर आपण खूप पूर्वीच्या काळामध्ये किंवा अक्षरशः आपण देवांच्या काळामध्ये गेला या ठिकाणी, परंतु हनी ट्रॅपचे प्रकार जर बघितले आपण तर देवांच्या प्रकार जे होते अप्सरांना पाठवून ते वेगळे होते, कुरुलकरांचा प्रकार वेगळा आहे आणि आत्ता जो आपण हा 70-72 अधिकाऱ्यांना जे हनी ट्रॅपमध्ये अडकवलं असं जे सांगितलं जात आहे त्याचा प्रकार वेगळा आहे. की याच्यामध्ये की स्पाय honey trap जो असतो, तर स्पाय पूर्वी जे होते की जे जासूस म्हणतो आपण, हे जासूस दुसऱ्या कंट्रीजमध्ये जाऊन काही महिला जासूस होत्या आणि त्या आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून, खरोखरच्या घटना आहेत की नाझी काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं, त्यांचा प्रकार वेगळा आहे आणि हा आत्ताचा आपण जो डिस्कस करतोय हा प्रकार वेगळा आहे. आत्ताच्या ह्या प्रकारामध्ये खरं तर एकच इंटेन्शन महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये की कुठल्या तरी अधिकाऱ्याला फसवून त्याला ब्लॅकमेलिंग, आपण जो खरा ब्लॅकमेलिंगचा प्रकार जो आहे तो हा प्रकार आहे की त्याला त्या आपल्या जाळ्यामध्ये एकतर प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवायचं, एकतर सौंदर्याच्या जाळ्यामध्ये अडकवायचं, नंतर मग आजकाल ह्या सोशल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून की मोबाईल कुठं लावला तरी कॅमेरा आज म्हटलं तर आपण ह्या बटनमध्ये कॅमेरा लावू शकतो, अशा कुठल्या तरी टेक्नॉलॉजीचा वापर करून मग त्या अधिकाऱ्याचं रेकॉर्डिंग करायचं आणि मग त्या अधिकाऱ्याला, अधिकारी असेल राजकारणी असेल, कुठल्या तरी प्रतिष्ठित पदावरती असणाराच माणूस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो. का तर त्याच्याकडे पैसा असतो, प्रतिष्ठेला तो घाबरत असतो, नावाला घाबरत असतो.
पॉवर असते, पॉवर असते.
पॉवर असण्यापेक्षा पण प्रतिष्ठा त्याची जास्त महत्त्वाची असते. पॉवर असून तो त्या अशा प्रकरणामध्ये काही करू शकत नाही, परंतु प्रतिष्ठा असेल, त्यानंतर कुठला तरी पद असेल आणि मग घरचा फॅमिली बॅकग्राऊंड वेगळी असेल, अशाच माणसांना किंवा अशाच अधिकाऱ्यांना पदावरती असणाऱ्या किंवा प्रतिष्ठित लोकांना ह्या महिला अशा फसवत असतात.
बरं.
आणि ह्या फसवलेल्या महिलांचा एकच इंटेन्शन असं असतं की यातनं आपला आर्थिक फायदा किती जास्तीत जास्त करून घेता येईल. मग आता ह्यात जे आपण केस ऐकतो, ही जी 72 70-72 अधिकारी ठाणा, नाशिक असेल, मुंबई असेल, मीरा रोड, भाईंदर असेल, ह्या भागामधल्या अधिकाऱ्यांना ह्याच्यामध्ये फसवण्यात आलेलं आहे. ह्याच्यामध्ये पोलीसवाले असल्याचं ऐकवीत आहेत, ह्याच्यामध्ये महसूलमधले अधिकारी आहेत, काही राजकारणी आहेत. आता ह्याच्यामधला हा प्रकार फक्त कालचा किंवा आठवड्याचा नाही आहे किंवा एक वर्षाचा नाही किंवा 6 महिन्याचा नाही आहे, हा बरेच कालावधीपासून हा प्रकार चालू होता. आणि ह्या प्रकारामध्ये मुख्यतः जी ऐकीव माहिती आहे, कारण मला नक्की माहिती नाही त्याच्यामध्ये असं झालेलं दिसतंय की ती बाई एकतर डायरेक्ट अगोदर त्या कन्सर्न व्यक्ती जो असेल की जो तिच्या ह्याच्यामध्ये अडकलेला आहे ट्रॅपमध्ये, त्या व्यक्तीला ती काहीतरी डिमांड करत असेल, स्टार्टचं डिमांड कदाचित पूर्ण केलं जात असेल आणि नंतर मग ते आपण सोन्याचा अंड देणारी कोंबडी जसा प्रकार असतो की वारंवार ते डिमांड होत होत झाल्यानंतर एक वेळ कुठेतरी अशी येते की तो देणं, जे पैसे देणं असेल ते बंद करतो.
बरोबर, ऑब्वियस आहे.
पैसे देणं बंद झाल्यानंतर ती महिला काय करते की मग एकतर त्याला दमदाटी करून अगोदर अजून काय मिळतंय का, नाहीतर मग ते पोलीस स्टेशनला एक अर्ज देते आणि मग त्याच्या बाबतीत जे काही पुरावे असतील ते देतात आणि ते अर्ज दिल्यानंतर मग कुठेतरी पोलीस स्टेशनला पण यांची सेटलमेंट होती. कारण त्या अर्जामध्ये बरेच अर्ज असे आहेत की त्याच्यामध्ये की गलतफहमीतनं दिलेला मी अर्ज होता, माझं त्यावेळी मानसिक स्थिती बरोबर नव्हती म्हणून मी तो अर्ज दिलेला, असं त्याच बाईची स्टेटमेंट आहे. आणि मग आम्ही असे अर्ज जे काय असतील त्यांचं सेटलमेंट परत पोलीस स्टेशनला आल्यानंतर होतं. अगोदर स्वतःच्या लेवलवरती होतं, नंतर पोलीस स्टेशनच्या लेवलवरती होतं आणि मग तो अर्ज त्या ठिकाणी दप्तरी दाखल केला जातो. मग ती बाई त्या कालावधीमध्ये त्या माणसाच्या विरोधात काही करत नाही, का तर त्याची सेटलमेंट झालेली असते. आता हा प्रकार जो घडत असतानाच काही अधिकाऱ्यांनी आपल्याला दिसतं याच्यामध्ये की त्यांनी कंप्लेंट केलं आहे ह्या बाईच्या विरुद्ध की ते असं ब्लॅकमेल करत आहे म्हणून.
बरोबर बरोबर.
आता कुणीतरी पुढं आलं ह्याच्यातून की समजा ते 70मधले हार्डली 2-3 लोक आहेत कोणतरी की ज्यांनी आहेत की ज्यांनी ते जाऊन स्वतःच तिच्या विरुद्ध तक्रार दिली.
दोन आले, दोन आले. तक्रार केली.
असा प्रकार हा खूप कालावधीपासून चालू असतो, पूर्वीपासून चालू होतं. म्हणजे मला आठवतं आहे की आमच्या मुंबईमध्ये ज्यावेळेस मी कार्यरत होतो त्या कालावधीमध्ये ज्यावेळेस रिबेरो साहेब कमिशनर होते मुंबईचे, त्या कालावधीमध्ये तर डान्स बार नवीन चालू झालेले होते आणि या नवीन डान्स बारच्या याच्यामध्ये काही पोलीस अधिकारी जात होते. आम्हाला त्या ठिकाणी VIP treatment असायची. बार कुठल्याही बारमध्ये गेलं तरी, का तर पोलीस अधिकारी आहे, क्राईमचा असेल तर अजून जास्त त्याला त्या ठिकाणी प्रतिष्ठा मिळत होती. त्यातून काही महिलांचे मुलींचे त्या अधिकाऱ्यांबरोबर संबंध आले आणि त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये ती बार डान्सर रिबेरो साहेबांकडे गेली आणि रिबेरो साहेबांकडे जाऊन मग त्यांनी सांगितलं आम्हाला असा अधिकाऱ्यांनी फसवलेलं आहे, आमचा गुन्हा दाखल करायचा. रिबेरो साहेबांनी कनिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून त्यांना त्या अधिकाऱ्याला समजवा काय करणार आहे बघा, त्यांचं ते गुन्हा दाखल झालं त्याची नोकरी वगैरे जाईल. असं करून कित्येक अधिकाऱ्यांना, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना अशा बार डान्सरबरोबर त्या काळामध्ये लग्न करावं लागले.
लग्न करावे लागले.
लग्न करावं लागले. आता त्यांना मुलं आहेत, मुलं मोठे झालेले आहेत, ते रिटायर झालेले आहेत, माझ्या ओळखीचे आहेत.
बरं
आणि त्या काळामध्ये त्या लग्नांना असंच नाव पडलं होतं की रिबेरो मॅरेज.
बरं.
का तर त्यांच्याकडे कंप्लेंट झाल्यानंतर झालेले मॅरेज होते म्हणून रिबेरो मॅरेज हा असा शब्द पडलेला होता. त्याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या केसेस आत्ता आपण जर आत्ता पुण्यातलंच आपलं उदाहरण बघायचं म्हणलं तर गेल्या 6 महिन्याचं जर काढलं तर 2-3 PSI वगैरे असे ह्या अशा प्रकरणामध्ये अडकलेले आपल्याला केसेस रजिस्टर झालेले दिसतील.
बरोबर बरोबर.
एक तर समर्थ पोलीस स्टेशनला झालेले मला नक्कीच माहिती आहे. असे जे ट्रॅप होतात, परंतु हा जो प्रकार आहे हा खूप मोठा प्रकार आहे.
हां, मला तेच विचारायचं आहे की ह्याची व्याप्ती किती मोठी असू शकते, कारण हा फक्त आता नावं आलेले आहेत काही चर्चांमध्ये आता, आणि जे आरोपी किंवा ती जी महिला आहे किंवा तिच्या अजून काही साथीदार असतील, पण हे एक भाग आहे. उर्वरित महाराष्ट्र खूप मोठा आहे, अशा पद्धतीने राजकारणी अजूनही अडकलेले असू शकतात.
नाही नाही, नक्की खूप असतील ह्याच्यामध्ये की, पण कसं असतं की सगळ्याच महिला अशा नसतात. काही जणांचे संबंध येतात, काही जणांचे लग्न झालेले आहेत, काय आहेत, पण त्या महिलांचं कॅरेक्टर वेगळं आहे की त्यांचं इंटेन्शन असं नाही की आपल्याला पैशासाठी याला ब्लॅकमेल करायचं आहे. खरोखर काही ठिकाणी प्रेम निर्माण झालेलं असेल, फिजिकल अट्रॅक्शनपेक्षा म्हणून ज्यावेळेस प्रेम असतं त्यावेळेस अशा कंप्लेंट्स कधीच कुठं पुढे येत नाही.
बरोबर.
म्हणजे त्याला एक्स्ट्रा मॅरिटल आपण विवाहबाह्य संबंध हा शब्द आपण वापरतो.
हं, हं, हं,
त्याच्यामध्ये ह्या संबंधामध्ये दोन आपल्याला फरक असा करावा लागतो की पैशासाठी अशा प्रकारचं इंटेन्शनली म्हणजे स्टार्टच तुम्ही माझ्याकडे ज्यावेळेस येता, आता सामाजिक सुरक्षा विभागाला असताना एक पुण्यातली खूप प्रसिद्ध महिलेने माझ्याविरुद्ध असा प्रयत्न केलेला होता.
हं. तुमच्या विरुद्ध?
माझ्या विरोधात म्हणजे की सामाजिक सुरक्षेमध्ये ज्यावेळेस आम्ही त्या कारवाई करायला लागलो तर त्या अशा दोन मुली पाठवून तसा प्रयत्न केला.
हं,
पण एक तर पोलिसी नजर असते, दुसरं की आपल्याला थोडं समजून येतं की एक सिक्स सेन्स असतो प्रत्येकाला.
हं. बरोबर.
त्या सिक्स सेन्समधनं समजतं की महिला किंवा ही मुलगी आलेली आपल्याकडे आहे, ती कुठल्या इंटेन्शनने आलेली आहे किंवा कुठल्या कामासाठी आलेली.
हं,
मग मी बरेच अधिकारी आजसुद्धा तुम्हाला असे दिसतील, कुठलीही महिला कंप्लेंट घेऊन आली तर आमच्या त्या केबिनमध्ये त्या अधिकाऱ्याच्या दुसरी लेडीज कॉन्स्टेबल असेल, लेडीज ऑफिसर असेल कदाचित, किंवा लेडीज तिला बसून ठेवतात का तर या महिलेने उद्या काही ॲलिगेशन करू नयेत.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
असे कित्येक आहेत. म्हणजे ते महिला तर साधारण कंप्लेनंट असले तरी असा प्रकार आम्ही करतो.
हं.
आणि ज्यावेळेस अशा प्रकारे एकच महिला जवळ 70-72 अधिकाऱ्यांना असं करते तर तिचं कॅरेक्टर साधारणतः माहिती पडलेलं असतं अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या शहरामध्ये, की ही महिला अशा अशा कॅरेक्टरची आहे, ती पोलिसांच्या ऑफिसला येत असते, महसूलच्या अधिकाऱ्यांकडे जात असते, राजकारण्यांच्या केबिनमध्ये दिसत असते.
सिक्युअर. हं. बरोबर, बरोबर. हं,
त्यावेळेस कुठंतरी त्या अधिकाऱ्यांनी आपल्यावरती स्वतःला हे समजून घ्यायला पाहिजे की हे आपल्याकडे आली म्हणजे आपण तिच्यापासून चार हात लांब जायला पाहिजे.
हं, हं,
आणि टेम्पटेशन हा आपण इंग्लिशमध्ये शब्द वापरतो की नेहमी मोहामध्ये पडणं, कुठलाही मोह असेल मग तो, मग कदाचित ट्रॅप का होतात की पैशाचा मोह असतो म्हणूनच अँटी करप्शनचा ट्रॅप होतात.
हं, हं. बरोबर, बरोबर.
बायकांचे का असे प्रकार होतात किंवा बायका अशा ब्लॅकमेल का करतात, तर तिचं इंटेन्शनच ते असतं.
हं,
आणि तो अधिकारी किंवा कुठल्याही पदावरती असणारी ती व्यक्ती जी असती ती त्याच्या मोहाला आवरू शकत नाही किंवा त्याच्याला बळी पडते, असं आपण थोडक्यात म्हणू शकतो.
हं, हं. सर, पण आता जर आपण बघितलं तर अधिकाऱ्यांचं ज्यावेळेला ट्रेनिंग सुरू असतं मोस्टली जे IAS म्हणा किंवा IPS म्हणा किंवा पोलीस दलामध्ये जे महसूलमधले अधिकारी त्यांचं ज्यावेळेस ट्रेनिंग असतं तर त्यावेळेला याच्याबाबत काय नेमकं शिकवलं जातं आणि
बरोबर. ट्रेनिंग पिरियडमध्ये फक्त याच्याच बाबत शिकवलं जात नाही, तर या अँटी करप्शनचे ट्रॅप तुमच्यावरती पैशासाठी तुम्ही काही करू नये हे सुद्धा शिकवलं जातं, तरी ट्रॅप होतातच.
कशा पद्धत? हं, हं,
शिकवणं वेगळं आहे, प्रॅक्टिकली ज्यावेळेस तुम्ही काम करता ती परिस्थिती वेगळी असते.
हं,
आणि एक का तसं असतं की एक दोन 5-6 वर्ष 5-10 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर एक स्वतःमध्ये कॉन्फिडन्स निर्माण झालेला असतो.
हं, हं.
ते राजकारणीसुद्धा कुठल्या तरी पदावरती असतो, कधी पोचतो तो त्या पदावरती 5-10 वर्ष राजकारणात घालवल्यानंतर पोचतो.
बरोबर.
अशा वेळेस त्याला एक स्वतःमध्ये असा ओव्हर कॉन्फिडन्स आपण जो म्हणतो, शब्द वापरतो, तो ओव्हर कॉन्फिडन्स निर्माण होतो की आपल्याविरुद्ध कोण काय करणार आहे.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट, काही झालं तरी मी सक्षम आहे की मी निभावून नेल ते किंवा मी ते हँडल करू शकेल.
हं, हं.
आणि मग अशा ह्याच्यातनं हे असे कुठेतरी फसतं.
सर, पण आपण आता अधिकाऱ्यांबद्दल बोलतोय, पण राजकारणी देखील याच्यामध्ये बळी पडल्याचं दिसून येत आहे. तर राजकीयदृष्ट्या पण ह्या प्रश्नाला खूप आता महत्त्व येणार आहे पुढच्या काळामध्ये. तर तुमच्या दृष्टीनं राजकारण्यांना कशा पद्धतीनं याच्यामध्ये अडकवलं जातं? आणि एक त्याला लागूनच असा एक प्रश्न आहे की फक्त अडकवलं म्हणजे काय पुरुषांनाच अडकवलं जातं असं नाही आहे, पुरुषाचे पण.
पुरुषसुद्धा करतात.
हां.
माझ्याकडचीच केस एक आहे की एक चांगली महिला, तिला ब्लॅकमेल करणारा मुलगा होता आणि त्या मुलाने कमीत कमी 6 कोटी रुपये तिच्याकडनं काढलेले होते.
बरं.
म्हणजे असा प्रकार सुद्धा होतो की मुलंसुद्धा की एखाद्या चांगल्या महिलेला त्या ठिकाणी फसवून त्या ठिकाणी करतात. आता दुसरा प्रश्न तुमचा जो होता तो राजकारणाचा प्रश्न होता.
पॉलिटिशियन. हां.
राजकारणी तसे बघायला गेलं तर स्वतः खूप हुशार असतात, ते कुठं असल्या प्रकरणामध्ये अडकत नाहीत.
बरोबर.
अडकायची वेळ आली तर झालेले आहेत आपल्याकडे. आता एक मुलीने सुसाईड केलेलं आपल्याच पुण्यामध्ये, म्हणजे मंत्र्यांच्याच विरुद्ध ॲलिगेशन झाले.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ते लोक तेवढे सक्षम असतात पहिली गोष्ट की ते हँडल करण्याचे योग्य असतात किंवा ते काळजी घेतात सगळ्या गोष्टीची करताना.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय असतं की स्पर्धा ही खूप महत्त्वाची आहे की प्रतिस्पर्धी जो तुमचा असतो तो एन केन तेन मार्गाने तुम्हाला संपवायचा विचार करत असतो.
हं. हं. हं.
आज म्हणजे महसूलमध्ये असतील किंवा पोलीसमध्ये सुद्धा ही टेंडन्सी खूप वाढत चाललेली आहे की कुठले तरी माझा जो एखादा अधिकारी कोणतरी असेल त्याचं माझं जमत नाही तर मी त्याला संपवायच्या मागं लागतो.
हं.
आणि संपवताना मग आज जे आपण नीतिमत्ता पूर्वी जी म्हणतो ती नीतिमत्ता सगळीकडेच राहिलेली नाही, राजकारणात सुद्धा राहिलेली नाही आहे.
हं. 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 बरोबर.
कुणी कुठल्या स्तरावरती जाऊ शकतो. मग असं कुठेतरी काहीतरी मिळालं की किंवा प्रतिस्पर्धी जो असतो तो त्याला संपवायच्या उद्देशाने स्वतःच हे सगळं ट्रॅप लावत असतो.
हं.
राजकारणाच्या बाबतीमध्ये आपल्याला असे प्रकार जास्त दिसतात की विरोधी पक्षाचा असेल किंवा स्वतःच्याच पक्षामधला असेल की तो आपल्याला कुठेतरी स्वतःला जागा निर्माण होण्यासाठी म्हणून असे ट्रॅप लावण्याचे किंवा अशा प्रकारचे काम करण्याची कामं ते लोक करतात.
हं. हं. सर, पण honey trap हा जो प्रकार आहे तर तो काय फक्त प्रशासन किंवा पॉलिटिशियन यांच्यापुरताच मर्यादित आहे?
नाही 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 नाही, तुम्ही तर आजकाल बघितलं तर IT मधले काही अधिकारी, आता कदाचित जी मुलीने आत्ता आपल्याकडं रेप केस दाखल केलेली होती कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये, त्या मुलीने त्या स्वतः ITचा तो अधिकारी आहे, घरचं त्याच्या खूप चांगलं आहे, त्याच्यावरती प्रेशर निर्माण करण्यासाठी म्हणून तो बलात्काराचा गुन्हा खोटा दाखल केला.
हं. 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 हं.
म्हणजे हे तर मुलींनी केलेलं आहे ते का तर त्याच्या नंतर त्याचा फायदा आपल्याला व्हावा, त्याच्या पोस्टचा फायदा आपल्याला व्हावा, त्याच्याकडे फायनान्शियली तो स्ट्रॉंग आहे, तो नेहमी आपल्या दबावाखालीच राहिला पाहिजे, असं तिचं ते इंटेन्शन असू शकतं.
बरोबर. हं. हं. हं.
असे प्रकार करणारे म्हणजे फक्त हे राजकारणी असेल, महसूल असतील, पोलीस असतील, अधिकारी असतील, पदावरती असतील अशासाठीच नाही राहिलेला, तर हा तुम्हाला एखाद्या शोरूममधला प्रकार दिसून येऊ शकतो की शोरूमच्या मॅनेजर विरुद्ध अशा कंप्लेंट झालेल्या आहेत किंवा त्या महिलेला जास्त काम सांगण्यात आलं, तिने खोटी तक्रार केलेल्या आहेत.
हं. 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 हं.
खऱ्या तक्रारी असू शकतील, परंतु खोट्यासुद्धा तक्रारी असा की आपलं एक काहीतरी त्या ठिकाणी प्रेशर राहावं, आपल्याला त्रास होऊ नये म्हणून काम अशा प्रकारचे ॲलिगेशन करणाऱ्या पण महिला खूप आहे.
असतील. बरोबर. हं. आता सर आपण बघितलं तर एक honey trap, basically honey trap कसा रचला जातो आणि म्हणजे जो प्युअर honey trap आहे तर तो honey trap कसा रचला जातो आणि त्याचा म्हणजे डिमांड्स काय केल्या जातात किंवा त्याच्यातनं त्यांना नेमकं काय पाहिजे असतं?
नाही नाही, मी आत्ता ह्याच्या अगोदर तेच आपल्याला सांगितलं की हनी ट्रॅपचे प्रकार, honey trap हा शब्द असा प्रचलित आपण सगळीकडे वापरून नाही चालत, की honey trap हा शब्द फक्त की परदेशामध्ये जासूसी करण्याच्या संदर्भामध्ये ज्या महिला काम करतात, मुली काम करतात त्यांच्यासाठी म्हणून हा honey trap हा शब्द पूर्वीच्या काळी रूढ झालेला आहे.
हं, हं. Okay, okay.
आता आपण जे आता तुम्ही ज्याला म्हणता की 72 अधिकाऱ्यांना किंवा ह्यांना लोकांना पदावरील लोकांना फसवलेली जी महिला आहे ते फसवणुकीचा प्रकार आहे.
बरं.
तुमच्यावरती विश्वास ठेवला त्या अधिकाऱ्यांनी किंवा त्यांना चांगलं वाटलं त्या अधिकाऱ्याला, त्यावेळेस काहीतरी फिजिकल अट्रॅक्शन निर्माण झालं असेल, दुसरं कुठलं अट्रॅक्शन निर्माण झालं असेल, अशा अट्रॅक्शनमधनं ज्यावेळेस हे अशा घटना घडतात, ह्या honey trap हा शब्द त्याला जास्त संयुक्तिक मला वाटत नाही, तर हा फसवणुकीचा प्रकार आहे की.
बरं.
आणि फसवणूक का केली तर फक्त आर्थिक फायद्यासाठी फसवणूक. जसं आज आपण बघतो सायबर क्राईम आहे, बाकीचे जे पैसा मिळवण्याची जी जी इलिगल साधनं आहेत त्याच्यापैकी हे एक साधन असं आहे.
पण तरीही सर आकडा जो आहे आता 72 लोकांचा आकडा आहे, 72 हे काय कमी संख्या नाही आहे. अतिशय पॉवरफुल, ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र आहे अशा पद्धतीचे लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत. त्यामुळं कुठेतरी यांच्या आता तपासामध्ये तो विषय येऊ शकतो. अजून हिचा उद्देश काय होते किंवा फक्त पैशापुरतंच मर्यादित आहे की काय इन्फॉर्मेशन घेऊन काय तिने अजून दुसरीकडे काय सेल केली का, असं तपासामध्ये अजून विषय येतील. पण हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे, कारण ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे, ज्यांच्या हातामध्ये काही भाग आहे, प्रशासन आहे, असे लोक याच्यामध्ये अडकले.
नाही, खरोखर याच्यामध्ये मी अधिकाऱ्यांपेक्षा पण ती महिला किती हुशार असेल ह्याचा विचार करतोय. तिच्यामध्ये काहीतरी असं स्किल असेल की ती एवढ्या लोकांना फसवू शकते की साधारण महिला जी असते ते अधिकारी कुठल्याही कमीत कमी 5-10 वर्षाची सर्व्हिस झालेला अधिकारी असतो, त्याला ह्याच्या अगोदर ह्याच्या पूर्वी जी घटना घडलेली आहे त्याच्यापूर्वी त्याला 1000 महिला भेटून गेलेल्या असतील, त्याला हीच महिला कशी त्या महिलेने तिचं काहीतरी असं स्किल असेल की ती असं फसू शकते.
बरं. बरोबर.
जसं आपण हिप्नॉटिझम म्हणतो, हिप्नॉटिझमचा कसा प्रकार आहे, तुमच्या माझ्या आपण गप्पा मारता मारता मी तुम्हाला हिप्नॉटिझम केलं तर तुमचं कंट्रोल स्वतःवरती जाऊ शकतं, असा काही प्रकार त्याच्यामध्ये असू शकतो.
बरं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की असे कुठले अधिकारी होते का की समजा ते ATSला काम करत होते किंवा कुठल्या ते सेन्सिटिव्ह पोस्टमध्ये काम करत होते, जसं कुरुलकरांचा प्रकार झाला की मला वाटत नाही की ह्या प्रकरणामध्ये की असं कुठलं काय असू शकेल की जे पाकिस्तानला तिच्याद्वारे माहिती गेली किंवा स्पाय म्हणून तिचा काय उपयोग झाला, असं मला वाटत नाही आहे.
बरोबर.
हा जो प्रकार शुद्ध फक्त हे आर्थिक स्वतःच्या फायद्यासाठी म्हणून फसवून लोकांकडनं पैसे काढणे, ब्लॅकमेल करणे आणि त्याच्यात ती सक्सीड होत गेली. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे की ते ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जवळचे जिल्हे आहेत की साधारणतः इव्हन आता तुम्ही पत्रकार क्षेत्रामध्ये असला तर तुम्हाला एखादा माहिती पडतं असं की लगेच की असं लपून राहत नाही.
प्रकरण माहिती. बरोबर.
थोड्या दिवसांनी ते थोडं शांत होईल, परंतु तरीसुद्धा की 70 लोकांना 72 लोकांना फसवणं हा खूप तसा माझ्या सर्व्हिसेसमध्ये असेल किंवा मी रिटायरमेंट झाल्यानंतरचा पहिला एवढा मोठा आकडा असेल की जेवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये.
तर मग याच्या मागे, तिच्या मागे अजून कोणी असू शकतंय का, काय वाटतं तुम्हाला? तिचा वापर केला असेल असं असं असू शकतं.
कसं आहे की नाही असू शकतं की ह्याच्यामध्ये की आता तिने परत अजून 2 मुलींचा वापर केला असं समजतं, म्हणजे जसं एक रॅकेट चालवलं जातं अशा प्रकारचं तिने रॅकेट निर्माण केलेलं आहे का, आणि तिच्या मागं मला वाटत नाही की अजून कुणी असेल, परंतु तीच मास्टरमाइंड असेल.
बरं. मग तीच मास्टरमाइंड असू शकते.
मग तिने अजून किती लोकांना रिक्रूट केलेलं आहे, किती मुलींना रिक्रूट केलेलं आहे अशा प्रकारच्या कामासाठी, ते अद्यापर्यंत आपल्याला काही माहिती नाही आहे.
बरं.
कदाचित तसं असू शकेल की तिने अजून ह्या 70पैकी त्या दोन मुलींनी अजून अजून काही लोकांना फसवलेलं असेल. आता 70-72 तर आकडा हा रेकॉर्डचा आलेला आहे तुम्हाला.
बरं.
कदाचित काही अशी त्याच्यापूर्वीचे प्रकरणं असेल की जे रेकॉर्डवरती झाले नाहीत पण त्यांचं आपसात सेटल झालं, ती पण खुश आहे, ते लोकांनी पण देऊन टाकले तिला काय द्यायचे ते पैसे, त्याच्यामुळे तो आकडा आपल्यासमोर नाही आहे. कदाचित हा आकडा सुद्धा वाढण्याची शक्यता वाटू शकते.
सर, या प्रकरणाला तुम्ही फसवणूक अशा पद्धतीनं पाहावं असं सांगताय, परंतु विरोधकांकडनं त्याला honey trap म्हणून संबोधलं जातं. मीडियातही आता ते हनी ट्रॅपमधूनच सुरू आहे.
नाही, ठीक आहे, तो काय शब्द बरोबर आहे.
मात्र जर त्या हनी ट्रॅपचं एखादं असं काय तुम्हाला उदाहरण, प्युअर honey trap म्हणजे याच्यामध्ये फक्त ह्याच्यासाठीच केला गेला वापर, असं एखादं उदाहरण सांगताय?
हो, नाही, खूप उदाहरणं आहेत अशी काय कसे असतात की हनी ट्रॅपचे जे ह्या कारणासाठी असा केलेला असतो त्याचा एक तर काय होतं की पोलीसला खूप उशिरा ते कंप्लेंट होती, आयदर त्या महिलेकडनं होती किंवा त्या पुरुषाकडनं होतो.
बरोबर.
परंतु ज्यावेळेस ही कंप्लेंट होती त्यावेळेसच्या नंतरच्या कालावधीमध्ये की पोलीस पण काय अशा प्रकरणामध्ये लगेच गुन्हा दाखल करायची गरज नसते किंवा लगेच गुन्हा दाखल होत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
मग एक दोन पोलिसांकडच्या मिटिंगमध्ये ह्याच्यामध्ये सामोपचाराने ते मिटवलं जातं आणि ज्यावेळेस हे मिटवलं जातं ते मिटवल्यानंतर मग त्याचं कुठेही रेकॉर्ड नसतं. आता जो ऑफिशियली जर अर्ज आलेला असेल तर असे भरपूर प्रकार झालेले आहेत आणि भरपूर एक आपण म्हणतो माणुसकीच्या दृष्टिकोनात असेल की आउट ऑफ फ्रेमवर्क आपण जो प्रकार शब्द वापरतो की अशा प्रकरणातनं ते सामोपचाराने दोघांची जिंदगी जर त्यातनं वाचत असेल, त्यातल्या त्यात एकाची तर नक्कीच वाचते, कुटुंबाची वाचते.
बरं.
की कुटुंबामध्ये 5 लोक असतील, मुलं मोठे असतील, मुली मोठे असतील, तर अशांच्या ते त्यांचं लाईफ त्याच्यामध्ये सुधरू शकतं.
बरोबर.
ह्या अँगलने पोलीस अशा ठिकाणी भरोसा सेलसारख्या जे आहेत आपल्याकडं, सामाजिक सुरक्षा विभाग त्यासाठीच आहे की अशा काही समाजाच्या दृष्टीने काही अनैतिक घटना घडत असतील त्याला एकतर आळा घालणे आणि आळा घालताना जर अशा काही नजरेस गोष्टी आल्या तर त्या सामोपचाराने कुठलंही सामाजिक स्वास्थ्य न बिघडवता कशा पद्धतीने हँडल करता येतील अशा पद्धतीने काम होतं.
पण याचं एखादं उदाहरण आहे का आता?
आता मी असं सांगू शकत नाही तुम्हाला पर्टिक्युलर, कसं की ते सांगणं म्हणजे कुठल्या तरी अँगलला आपण वेगळा घेऊन जातो किंवा ते होतं.
ओके ओके. बरं, आता मग ठीक आहे, आपण त्याच्यावर नंतर बोलूयात.
मेन
पण आता शेवटचा एक प्रश्न आहे की जर आता अनेक तुमचा इंटरव्ह्यू अधिकारी बघतील, जे नेते पॉलिटिशियन बघतील किंवा अजून सर्वसामान्य बघतील, साधारणपणे जर एखादा व्यक्तीला अशा पद्धतीनं फसवणूक होते किंवा हनी ट्रॅपचाच विषय असू द्या, असं जर होत आहे असं जर लक्षात आलं किंवा याच्यामध्ये जर अडकायचं नसेल तर काय प्रिकॉशन्स घ्यायला?
नाही, एकतर कसं आहे की आपल्याकडे येणारी व्यक्ती कुठल्या कारणासाठी आपल्याकडे येते. आजकाल फक्त तुम्ही फक्त महिलांचाच घेऊन नका ठेवू. कालचीच केस जर तुम्ही बघितली तर 2 मुलं बुधवार पेठेमधल्या कस्टमरच्या वरती पाळत ठेवतात. बुधवार पेठेमध्ये तो मुलगा जातो, तो कुठल्या महिलेकडे गेला तिथं फोटो काढतो, तिथनं फोटो काढून तो त्याचा पाठलाग करतो, तो घरी पोचल्यानंतर त्याला घराच्या तिथं अडवतात आणि सांगतात हे बघ तू आता तुझे फोटो आमच्याकडे असे असे एवढे 10,000 रुपये द्या आम्हाला.
बरोबर.
म्हणजे मुलांच्या बाबतीमध्ये असे प्रकार आहेत. आता तुम्ही दुसरी केस कालचीच आहे मला वाटतं, केस कुठल्या पोलीस स्टेशनला मला आठवत नाही, कदाचित धायरी पोलीस स्टेशन धायरीच्याच साईडची आहे की गे अपडेटवरनं त्यांची ओळख झाली, त्यांनी त्याला नांदेड सिटीमध्ये झालं बहुतेक, ते त्या ठिकाणी त्याला मुलाला बोलवलं.
हो हो, नांदेड सिटी.
म्हणजे आपल्याकडे येणारा प्रत्येक माणूस म्हणजे महिलाच म्हणत नाही मी, कुठलाही माणूस आपल्याकडे ज्यावेळेस अनोळखी येतो त्यावेळेस तो आपल्याकडे कुठल्या कारणासाठी आलेला आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, जर महिला असेल तर आपण जर त्या ठिकाणी पुरुष अधिकारी समोरच्या बाबतीत पुरुषालाच फसवलं जातं.
बरोबर.
त्यावेळेस आपण जसं मी सांगितलं की पूर्वीची प्रथा आहे की आपल्या केबिनमध्ये आपल्याकडच्या लेडीज कोणतरी ऑफिसर, म्हणजे पोलिसच असायला पाहिजे असं नाही, महसूलमध्ये असेल तर महसूलला पण 4 महिला दुसऱ्या काम करणार असतात, त्यांच्यासमोर तिची तक्रार ऐकून घ्या, काय काय नाही, कशासाठी आलेली तिच्यासमोर ऐकून घ्या. काय होतं की पहिल्या स्टेजला जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर ती जी फसवायला आलेली महिला आहे तिच्यावरती सुद्धा दडपण येतं आणि हा आपल्या जाळ्यात फसणार नाही तिला पण समजतं, मग ती त्याला फसवण्याच्या भानगडीत पडत नाही.
बरोबर.
आणि मोह, सगळ्या बाबतीमध्ये मोह हा आवरणं आवश्यक असतं की आपल्याकडे आज सत्ता आहे, पद आहे, उद्या आपण एकतर कदाचित अशा प्रकरणात अडकलो तर सगळे जाणार आहे आणि आपल्या फॅमिलीचा, कुटुंबाचा नक्कीच विश्वास आपण त्या ठिकाणी विचार करणं आवश्यक.
कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. धन्यवाद सर.
धन्यवाद.
अतिशय मोजक्या शब्दांमध्ये त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. सध्या हे प्रकरण चर्चेत आलेलं आहे. या प्रकरणामध्ये पुढे काय अपडेट येत आहेत त्याच्यावरती आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.